ना तासन तास उडदाची डाळ भिजवायची ना पीठ तासन तास फर्मेटिंगसाठी ठेवायचं. आणि मी तुम्हाला उडदाच्या डाळीपासूनच हा मेंदू वडा बनवून दाखवणार आहे बरं का. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बाहेरून मस्त क्रिस्पी झाले आहेत. जसं आपण पारंपरिक पद्धतीने बनवतो अगदी तसेच कुरकुरीत व खुसखुशीत झाले. अगदी नऊ शिके ही पहिल्या वेळेस न चुकता परफेक्ट हे इन्स्टंट पद्धतीने मेंदू वडे बनवू शकणार. मंडळी, माझा व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या Shandar marathi recipe चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल घंटी दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी, आज मी तुम्हाला एकदम झटपट पद्धतीमध्ये मेंदूवड्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. ना तासन तास भिजत ठेवायची गरज आहे. तर ही मी उडदाची डाळ 1 कप इतकं घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात बघायला गेलं तर 200 ग्राम इतकी आहे. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी सेट करून तुम्ही हे माप घेऊ शकता. तर ही प्रोसेस कशी करायची ते ऐकून घ्या. तुम्ही तांदळाचं पीठ काढलं असेल, तांदळाचं पीठ चांगलं धुवून त्याचे स्टार्च काढून त्याला कापडावर सुकवून मग त्याचं पीठ काढतात. तशीच प्रोसेस आहे, पण थोडीशी वेगळी आहे. डाळीला चांगलं 4 ते 5 वेळा त्याच्यामधील स्टार्च, धूळ, माती सर्व निघेपर्यंत चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. मग पंख्याखाली कापडावर मोकळ्या हवेमध्ये हे पसरवून घ्यायची डाळ, किंवा तुम्ही 5 ते 10 मिनिटं उन्हामध्ये सुकवलं तरी चालेल. ही पद्धत वापरा, तुम्हाला भिजवायची गरज नाही डाळ आणि तासन तास पीठ भिजत ठेवायचीही गरज नाही. ही पद्धत वापरा, तुमचे झटपट मेंदू वडे होणार, हे मी तुम्हाला 100% खात्री देतो. आता या उडदाच्या डाळीला मोठ्याच्या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि एकाच बॅचमध्ये वाटलं तरी चालेल. आता ह्याच्यासोबत एक सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे, ते म्हणजे पाव चमचा खाण्याचा सोडा. हा वापरला की मेंदू वडे एकदम टम्म फुगणार आणि मधून खुसखुशीत सुद्धा होणार. आता ह्याला एकदम बारीक पिठाप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, मी डाळीला वाटून घेतलेला आहे आणि पाहू शकता एखाद्या पिठाप्रमाणेच ह्याला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, डाळीला थोडा वेळ उन्हात सुकवा किंवा पंख्याखाली सुकवा. डाळ चांगली कुरकुरीत व्हायला पाहिजे, म्हणजे डाळीमधलं पाणी संपूर्ण निघून जायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. मगच असं बारीक वाटलं जाणार आहे. तर मंडळी, तुम्ही वाटलंच तर डाळ अशी बंद डब्यामध्ये काढूनही ठेवू शकता. 15 ते 20 दिवस ह्याला टिकवून ठेवू शकता. त्याच्यामध्ये अशी 2 तमालपत्र टाकायची. फ्रीजमध्ये नाही ठेवत असाल तर अशी 2 तमालपत्र टाकायची, कारण की ह्याला वाळवी नाही तर कीड लागणार नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवत असाल तर तमालपत्र टाकण्याची गरज नाही. असंच ह्याला झाकण लावून 15 ते 20-25 दिवस हा प्रीमिक्स तुम्ही ठेवू शकता. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हे बंद डब्यामध्ये पीठ काढून ठेवलेलं. आता पुन्हा हे पीठ मोठ्याशा भांड्यात ट्रान्सफर करत आहे, कारण की मी 1 कप प्रमाणामध्ये हे पीठ बनवलं होतं. तुम्ही जास्त बनवून ठेवत असाल आणि स्टोअर करून ठेवत असाल म्हणून मी तुम्हाला ही पद्धत दाखवलेली आहे. त्यामध्ये 2 तमालपत्र ठेवाच किंवा 3 ठेवा, तुमच्या पिठाच्या क्वांटिटीनुसार त्यामध्ये तमालपत्र ठेवू शकता. आता याच्यामध्ये काही मसाले वापरायचे आहेत. सर्वप्रथम मी इथे 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता असे बारीक कापून घेतलेले आहेत, फ्लेवर चांगला येणार.
2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आणि अर्धा इंच आलं असं किसून घ्यायचं आहे. त्याची पेस्ट वापरू नका, किसून घेतल्यावरच फ्लेवर चांगला येईल. अगोदर या सर्व जिन्नसांना चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर जिरे आणि मीठ उडद डाळ वाटताना मिक्सरमध्ये वापरू शकता आणि मग ते बंद डब्यात तसंच ठेवू शकता. मग डायरेक्ट हे मसाले नाही वापरलं तर चालेल, फक्त मिरची वापरा तिखटपणासाठी. मग लगेच झटपट तुम्ही मेंदूवडे बनवू शकता. कधीही तुमचं मन केलं तर लगेच हे झटपट मेंदूवडे तयार होतात. अगदी जसे आपण पारंपरिक पद्धतीने बनवतो ना तसेच होतात, काहीच फरक नाही. तर हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेले आहेत. तर आता काय करायचं, आपल्याला एकदम पातळ घोळ नाही बनवायचं किंवा जसं आपण मेंदूवड्यासाठी दरवेळी बॅटर बनवतो ना, म्हणजे पीठ बनवतो ना, तितकं सेल पण पीठ बनवायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. ही कृती पूर्ण पहा तरच तुम्हाला हा व्हिडिओ कळणार. आता थोडं थोडं पाणी टाकत ह्याला मी एकजीव करून घेत आहे. आपण चपातीप्रमाणे पीठ मळतो तसंही नाही मळायचं, त्यापेक्षा एकदम सेल ठेवायचं आहे. म्हणून ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. जास्त घट्ट असलं की मेंदूवडे बनणारही नाही लवकर, तेलात फुटण्याची जास्त शक्यता आहे. आणि पाणी आपल्याला रूम टेम्परेचर प्रमाणेच वापरायचं आहे. तर मंडळी ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी पाहिजे ना जास्त घट्ट एखाद्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचं नाही, ना जास्त सैल म्हणजे आपण दरवेळी मेंदूवड्याचं पीठ बनवतो ना तसंही बनवायचं नाही. म्हणजे बघा हे हातातून पडतच नाही खाली, पाहू शकता ना. आणि मेंदूवड्याचं पीठ पडतं, असं थोडा वेळ ठेवलं ना लगेच पडतं, तशी कन्सिस्टन्सी ठेवायची नाही. हे स्ट्रक्चर असं पाहिजे. आणि ह्याला असं हाताने दाबून दाबून एकदम स्मूथ करा, असं हाताने दाबायचं, एकदम जोर लावून दाबायचं, फक्त 1 मिनिट दाबलं तरी चालेल असं. तर मंडळी ह्या पिठाला एकदम हाताने दाबून दाबून एकदम स्मूथ बॅटर तयार करून घेतलेला आहे. आणि हाताला पीठ जास्त चिटकत असेल तर हात पाण्यामध्ये बुडवा, म्हणजे हाताला पीठ चिटकणारच नाही. तर आता जवळपास ह्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. पीठ चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, मगच वडे एकदम क्रिस्पी व मधून एकदम लुसलुशीत बनणार. तर इथे मी तुम्हाला झटपट चटणी बनवून दाखवतो. त्यासाठी मी इथे लहान आकाराचा नारळ घेतलेला आहे आणि त्याच्या पाठची साल काढून असे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहे. तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही नारळाची पावडर सुद्धा वापरू शकता. तुमच्या क्वांटिटीनुसार ही चटणी तुम्ही बनवू शकता. आता चटणीच्या घट्टपणासाठी 2 चमचे फुटाणे म्हणजे डाळवं वापरायचं आहे. तुम्ही ह्या जागी भाजलेले शेंगदाणेही वापरू शकता. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, आलं सुद्धा वापरू शकता, पण मी आलं नाही वापरत आहे. आंबूसपणासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. बारीक कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता चटणी तुम्हाला घट्ट किंवा पातळ कशी आवडते ते तुमच्यावर डिपेंड आहे. मला थोडीशी पातळ आवडते म्हणून मी थोडंसं जास्त पाणी टाकणार आहे. आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यात मी काढून घेत आहे. आता तुम्ही वाटलंच तर ह्याला तडका देऊ शकता, नाही दिलं तरी चालेल, पण तडक्याने जास्त दिवस चटणी टिकते, जवळपास 3 ते 4 दिवस चटणी टिकते. तर मी इथे अगोदरच तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकत आहे, थोडीशी हिंग चव चांगली येण्यासाठी, 1 बेडगी मिरची असं लहान तुकडे करून घेतलेला आहे, थोडेसे कढीपत्ता. आता या सर्व जिन्नसांना असं काही सेकंद परतवून घ्यायचं आहे चमचा चालवून आणि ह्याच्यावर अशी पसरवून घ्यायची आहे. एकदम झटपट अशी खोबऱ्याची चटणी बनते, काहीच वेळ लागत नाही. आता चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. थोडा वेळ ह्याला इथेच बाजूला ठेवू. तर मंडळी, पीठ भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तरी सुद्धा पिठाला 15 मिनिटं भिजत ठेवायलाच पाहिजे, तरच मेंदूवडे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार. आणि वेळ असेल तर 1 तास ठेवलं तरी चालेल. आता पिठाला थोडासा घट्टपणा आलेला आहे, पाहू शकता थोडासा घट्टपणा आलेला आहे. थोडंसं पाणी ह्याच्यावर असं शिपडायचं. आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक इथं मी सांगत आहे, एकाच बाजूने जवळपास 2 मिनिटं फेटून घ्यायचं आहे. पीठ भिजल्यामुळे थोडंसं घट्टपणा आलेला आहे, म्हणजे उडीद डाळ पाणी जास्त ऑब्झर्व करून घेतं. असं केल्याने काय होणार, पीठ आणखीन स्मूथ होणार, एकदम मऊ होणार. आणि जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत फेटून घेतलं की ह्याच्यामध्ये हवा भरली जाते. हवा भरल्यामुळे पीठ एकदम हलकं फुल होणार. असं थोडं थोडं पाणी शिपडा आणि पाणी शिपडून असं एका डायरेक्शनमध्ये 1.5 मिनिटच फेटून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त फेटू नका. जसं आपण पारंपरिक पद्धतीने मेंदू वडे बनवतो ना, तसेच एकदम परफेक्ट मेंदू वडे होणार, जरा सुद्धा चुकणार नाही, ही मी तुम्हाला खात्री देतो. थोडासा हात दुखणार, म्हणजे थोडीशी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल इथे. तर पीठ चांगल्या प्रकारे फेटून झालेलं आहे आणि तुम्ही ह्याचा रंग सुद्धा बघू शकता, एकदम वेगळा झालेला आहे आणि पीठ थोडंसं लूज पडलेलं आहे. आता काय करायचं, पीठ चेक करायचं बरोबर झालं आहे की नाही. अशी वाटी घ्या, तर थोडंसं पीठ ह्या पाण्यामध्ये सोडा. पाहू शकता पीठ वरीच पोहत आहे, म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. अशा पद्धतीमध्ये तुम्ही इन्स्टंट वडे बनवू शकता, पण पद्धत हीच वापरा, तुमचे वडे चुकणार नाही ह्याची खात्री मी तुम्हाला देतो. आता हात असा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे, कारण की उडदाचं पीठ ह्या हाताला चिटकणारच. आता थोडंसं ह्या बॅटरमधून थोडंसं पीठ घ्यायचं आहे. जितके तुम्हाला वडे मोठ्या आकाराचे, लहान आकाराचे जसं आवडतं तुम्हाला तसे मेंदू वडे तुम्ही बनवू शकता. असं हातावरच थोडंसं चपटं करा आणि ह्याला असं मध्यभागी गोल करा. पाहू शकता काय मस्त आकार आलेला आहे आणि पीठही एकदम मस्त तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा वडे इन्स्टंट पद्धतीने घरी लवकरात लवकर बनवू शकता. चला तर मी याला आता तळून दाखवतो.
तर इथे वडे सोडताना तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. तेल कोमट गरम नसायला पाहिजे. तेल कडकडीत गरम असल्यावरच तेलामध्ये वडे असं सोडत जायचं आहे आणि गॅस आपल्याला अगोदर फास्ट ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण सर्व वडे तेलामध्ये सोडणार तेव्हा गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे. अगोदर मी सर्व वडे तेलात सोडून घेतो, मग तुम्हाला पुढील कृती दाखवतो. तर मंडळी आपण पाहू शकता तेलामध्ये वडे सोडल्यानंतर काही सेकंदानंतर गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेले आहेत. तुम्ही अशाच पद्धतीने प्रीमिक्स बनवून ठेवा आणि जेव्हा तुमचं मन करेल तेव्हा तुम्ही हे वडे बनवू शकता. असं वरतून असं थोडं थोडं तेल सोडायचं आहे. काय होणार, चांगल्या प्रकारे सर्व बाजूने तळले जाणार आणि हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. एका बाजूने हे चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत, हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर असं वरतून तेल सोडा. असे मेंदू वडे तुम्ही बाहेर रस्त्यावर खाल्ले असतील, इतके कुरकुरीत आणि मधून खुसखुशीत, तसेच मेंदू वडे तुम्ही घरच्या घरी सोप्या पद्धतीत इन्स्टंट पद्धतीमध्ये बनवू शकता. ना तुम्हाला पीठ तासन तास भिजवायची गरज आहे, फक्त उडदाची डाळ धुवून त्याला उन्हामध्ये 5 मिनिटं सुकवून त्याला वाटून घेतलं की झटपट हे मेंदू वडे तयार होतात आणि प्रीमिक्स सुद्धा तयार होतं बरं का. आणि पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे. दुसऱ्या बाजूनेही 1 ते 2 मिनिटापर्यंत गॅस मध्यम आचेवर करून चांगल्या प्रकारे तळून घेऊ.
तर मंडळी आपण पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे. असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तुम्ही तळून घ्यायचा आहे आणि कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. उडीद डाळीचं प्रमाण तुम्ही अंदाजे घेऊ शकता, तरी सुद्धा मी माप पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, एकदा तुम्ही चेक करा. आता हे वडे पूर्णपणे तयार झालेले आहेत. याला प्लेटमध्ये काढून अशाच पद्धतीने सर्व वडे मी तळून घेतो.
तर मंडळी मी तुम्हाला सांबारची रेसिपी नाही दाखवली, तुम्ही मला 40 ते 50 कमेंट करा, मी तुम्हाला सांबारची रेसिपी नक्की बनवून दाखवणार, ते सुद्धा एकदम पारंपरिक पद्धतीने. व्हिडिओ जास्त मोठा होणार म्हणून मी तुम्हाला सांबारची रेसिपी बनवून दाखवत नाही. आणि मेंदू वडा खाण्याची ही पद्धत एकदम वेगळी आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा मेंदू वडा असा सर्व करा आणि खावा, भरपूरच टेस्टी लागेल. असा पहिला सांबार घ्यायचा, मग हे असे मेंदू वडे ठेवायचे. ही मी तुम्हाला एकदम उडुपी हॉटेल स्टाईल मेंदू वडा खाण्याची पद्धत दाखवत आहे. तर आता ह्याच्यावरून अशी नारळाची चटणी सोडायची, एकदम टेस्ट अप्रतिम लागते बरं का. 15 ते 20 सेकंद या वड्याला सांबारमध्ये भिजू द्यायचं, म्हणजे एकदम रसरशीत होणार. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आणि पाहू शकता काय मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि तोडून सुद्धा दाखवतो. पाहिलं ना काय कुरकुरीत आवाज येत आहे, मधून ही मस्त शिजले गेले आहेत, म्हणजे तळले गेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसह भेटू. धन्यवाद.